आपण निरनिराळे सण साजरे करतो. दसरा, दिवाळी, होळी, रक्षाबंधन, नाताळ, ईद असे सण भारतात साजरे केले जातात. याशिवाय 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, गांधी जयंती हे दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरे केले जातात. सण म्हणजे उत्साह, आनंद, स्पष्टीकरण.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रात आमदार संजय पुराम यांचे उल्लेखनीय कार्य. जिल्हा परिषद शाळांना डिजिटल बोर्ड वितरण. आमदार संजय पुराम यांच्या पहिल्या स्थानिक विकास निधीतून अपंग बांधवांना ई सायकलचे वितरण करण्यात आले असून आता दुसऱ्या स्थानिक विकास निधीतून आमगाव विधानसभा क्षेत्रातील 100च्या वर पटसंख्या असलेल्या 25 शाळांना डिजिटल बोर्ड वितरित करण्यात आले असून या बोर्डाच्या माध्यमातून 3000च्या वर विद्यार्थ्यांना याचा लाभ शिक्षण घेण्याकरिता मिळणार असून शिक्षण देण्याकरिता शिक्षकांना व शिक्षण घेण्याकरिता विद्यार्थ्यांना सोयीस्कर ठरले असून यामध्ये वर्ग 1 ते 8 मराठी मीडियम व सेमी इंग्लिश याचे सॉफ्टवेअर असून ऑफलाईन पद्धतीने संपूर्ण अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना डिजिटल माध्यमातून शिकवता येणार व ऑनलाईन पद्धतीने सुद्धा याचा वापर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक लाभाकरिता करता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा शिक्षणाप्रती उत्सुकता निर्माण होणार. यात आमगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा पदमपूर, सरकारटोला, सीतेपार, ठाणा, तिगाव, जामखारी, जवरी तर देवरी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा देवरी, भागी, लोहारा, पुराडा, सावली, पिंडकेपार, चिल्लाटी, ओवारा, कनारगाव तसेच सालेकसा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा भजियापार, कहाली, खेडेपार, मुंडीपार, पानगाव, विचारपूर, झालिया व गांधीटोला असे एकूण आमगाव विधानसभा क्षेत्रातील 25 जिल्हा परिषद शाळांचा समावेश आहे. शिक्षकांनी व शाळा सुधार समिती अध्यक्ष यांनी यावेळी आमदार संजय पुराम यांचे आभार व्यक्त केले, हे मात्र विशेष.
सगळ्यात पहिले तर आमदार साहेबांचे खूप खूप अभिनंदन आणि धन्यवादसुद्धा. त्यांनी डिजिटल बोर्डचा जो उपक्रम राबवला तर खरंच खूप चांगला आणि कौतुकास्पद आहे की अतिदुर्गम भागात म्हणजे आपला नक्षलाईट एरियामध्ये आपली देवरी तालुका सालेकसा तसा आमगाव हा विधानसभा क्षेत्र येतो आणि या क्षेत्राचा त्यांनी एवढ्या चांगल्या पद्धतीनं विचार केला की शाळकरी मुलांना कुठल्या आणि कशा पद्धतीनं सोयीस्कर होईल असा अभ्यासक्रम त्यांच्या म्हणजे पाठीवर जो ओझा होता तो कमी करून डिजिटलमध्ये कन्वर्ट केला. होप करते की शाळेचे जे पुस्तकं आहेत ते सुद्धा कमी होऊन टॅब जे शाळेत मला वाटतं गडचिरोलीला मिळालेले आहेत, विद्यार्थ्यांना मिळतील. साहेब ह्याचा पण पाठपुरावठा करतील आणि त्याचबरोबर हे जे सरांनी उपक्रम राबवलेला आहे की मुलांना पुस्तकातून तेवढं ज्ञान नाही मिळणार जेवढं डिजिटल बोर्डमधनं मिळणार आहे, ते खरोखरच आहे. कारण आत्ता हा मोबाईल चा युग आहे आणि ॲट अ टायमाला आपण बघतो की ज्या ज्या त्या मुलांच्या हातात फक्त आणि फक्त मोबाईल असतो. तर खूप बरं वाटलं की डिजिटलमधून पोरांना शिक्षण मिळणार आहे. पोरांना कम्प्युटर हाताळता येत नाही पहिल्या वर्गातला, पण त्यांना डिजिटल बोर्ड बघायला मिळेल. आणि अतिदुर्गम भागात हा उपक्रम खूपच कौतुकास्पद मला वाटतं. पार्टी किंवा राजकारण ह्याच्यात नाही, ह्यांनी फक्त आणि फक्त गावकरी मुलांचा आणि एवढ्या गरीब मुलांचा विचार केला, हे खरंच अभिमानास्पद आहे. आणि मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा भागी यांच्या वतीनं, सर्व सदस्य तसे पदाधिकारी ह्यांच्या वतीनं आमदार पुराम साहेब यांचं मनापासून आभार मानते आणि त्यांना धन्यवादसुद्धा करते.
नमस्कार, मी वालोदे सर बोलत आहे, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पदमपूर या ठिकाणाहून. आज आमगाव आणि देवरी विधानसभा क्षेत्रातील एकूण 25 शाळांना डिजिटल बोर्डची सुविधा पुरवण्यात येत आहे. तर या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना ऑडिओ आणि व्हिडिओ अशा दोन्ही वेच्या माध्यमातून आमचं जे ज्ञान आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि ते ज्ञान चिरकाल विद्यार्थ्यांच्या मनात टिकून राहील, विद्यार्थ्यांना ते ज्ञान पुरेपूर त्यांच्या स्मरणात राहील, चिरकाल टिकून राहील आणि याचा फायदा आमच्यासाठी होईल, पुन्हा विद्यार्थ्यांसाठी होईल आणि जे काही त्या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू ते त्यांच्या चिरकाल स्मरणात राहील, टिकून राहील आणि यामुळं जिल्हा परिषदच्या शाळांची जी विद्यार्थी संख्या आहे, जी पटसंख्या आहे ती वाढवण्याचा निश्चितच एक चांगला प्रयत्न या ठिकाणी घडून येईल. ह्या ज्या आता 25 शाळांना यावर्षी यांनी डिजिटल बोर्ड पुरवलेले आहेत त्याबद्दल मी सर्व आमच्या शिक्षकांच्या वतीनं आमदार साहेबांच्या या ठिकाणी पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मी तुषार संतोषकुमार इटरे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा तिगाव, पंचायत समिती आमगाव इथून आज आमदार निधीमधून आम्हा 25 शाळांना इंटरॅक्टिव्ह पॅनल म्हणजे डिजिटल बोर्ड प्रदान करण्यात येत आहे. तर ह्या डिजिटल बोर्डचा उपयोग आम्हा शिक्षकांना खूप गरजेचा आहे आणि महत्त्वाचा आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे एज्युकेशन मिळवून देणे, त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण घडवून देण्यासाठी खूप मदत होते. जसा आपण ब्लॅकबोर्डचा उपयोग करून मुलांना काही गोष्टी शिकवून देतो, त्यांना गणिताचे सूत्र वगैरे पाठ करून देतो, पण त्या डिजिटल बोर्डने त्यांना ते सूत्र कशा प्रकारे तयार होतात आणि त्यांचा एका व्हिडिओच्या स्वरूपात आणि एका विशिष्ट पॅनल म्हणजे त्यांचा म्हणजे सर्व इंद्रियांचा उपयोग झाल्यामुळे त्या डिजिटल बोर्डने त्यांना लवकर ग्रास्प होते, लवकर ते समजू शकतात आणि त्या डिजिटल बोर्डमुळे त्यांना आपल्या अभ्यासामध्ये आणि आपलं शिक्षण घेण्यामध्ये खूप जास्त मदत होते.
आज आम्हाला या कार्यक्रमाद्वारे आमदार संजयजी पुराम यांनी आम्हाला सर्व 25 शाळांना डिजिटल बोर्ड प्रदान केले, यासाठी मी सरांचे आभार मानतो. धन्यवाद.
माझा आमगाव, देवरी, सालेकसा हा जो माझा विधानसभा आहे, अतिदुर्गम आदिवासी भागामध्ये मोडतो आहे. माझा विद्यार्थी ऑलरेडी हा कॉम्प्युटर युगामध्ये आला पाहिजे आणि या माध्यमातून आपलं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, हा त्यामागचा माझा उद्देश होता. आणि म्हणूनच सालेकसा, आमगाव आणि देवरी ह्या तीनही तालुक्यामध्ये सध्या आपण 25 शाळा जिल्हा परिषद निवडलेल्या आहे. त्याच्यामध्ये आपण डिजिटल च्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एज्युकेशन देणार आहोत आणि त्या माध्यमातून शिक्षकांनासुद्धा आपण ट्रेन करणार आहोत की कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचे आहे. तिथे जे डिजिटल आपण जे करतो आहोत शाळा 25, त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच शालेय अभ्यासक्रमाचा त्या ठिकाणी भाग देत आहोत आणि निश्चितच याचा फायदा माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थ्यांना होणार आहे. खरं म्हणजे मी आमदार झाल्यानंतर हा दुसरा उपक्रम आहे. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा मी अपंगांना ई सायकल वाटप केलं आणि आज आमदार निधीतून आपण 25 शाळा निवडून त्या 25 शाळांनाही आपण एज्युकेशन कशा पद्धतीने द्यावं याचा अभ्यास आता जिल्हा परिषद शाळेमध्ये होणार आहे.
साहेब, असाही प्रश्न निर्माण होत आहे की विधानसभात अनेक शाळा आहेत आणि त्यामध्ये फक्त 25 शाळांना का?
आपण ज्या शाळेची संख्या 100च्या वर आहे अशा शाळा आपण निवडतो आहे. या वर्षाला मी जवळपास 25 शाळा घेतलेल्या आहे, पण येणाऱ्या काळात आपण 40 ते 50 शाळा घेतो आहे. पूर्ण 5 वर्षामध्ये आपण संपूर्ण विधानसभेतील जिल्हा परिषद शाळा हे डिजिटल करणार आहोत.